त्या कलमाची कविता, कवितेचं नाव आहे विनयभंग. कलम आहे बरं का त्याचं. बोळात बोलवून संध्याकाळी तिनं मला येड्यात काढलं. पुढचं ऐका, लगे अच्छा पुढं लगेच काय लगेच चांगलं होतंय असं नाही. बोळात बोलवून संध्याकाळी तिनं मला येड्यात काढलं आणि तिच्या पैलवान भावाकडून माझ्या बरगडीचं हाड मोडलं. दुखणं उरातलं सोसत कशी बशी रात्र गेली, दुखणं उरातलं सोसत कशी बशी रात्र गेली, आणि रोड रोमियो ठरवून मला तिच्या बानं माझ्यावरच केस केले. मामला पोलिसांचा मिटवताना ठोका काळजाचा चुकत गेला. मोजून 10 पत्र लिहिली तर गुन्हा विनयभंगाचा दाखल केला. पत्र वाचूनही कळलं नाही तिला त्यात किती विनय भरला होता. पत्र वाचूनही कळलं नाही तिला त्यात किती विनय भरला होता. फक्त तिच्या होकारासाठी माझा शब्द ना शब्द झुरला होता. आता झटके देत बटांना ती तिच्या नखऱ्यात दंग. आता झटके देत बटांना ती तिच्या नखऱ्यात दंग. माझं भोळं भाबडं प्रेम म्हणजे तिच्यासाठी विनयभंग. माझं भोळं भाबडं प्रेम म्हणजे तिच्यासाठी विनयभंग. हे सगळे अनुभव घेत घेत, म्हणजे आता कोणी विचार येऊ नका कुठला हाड मोडलाय म्हणून, ही कविता आहे. आणि मग सकारात्मकता जगण्याची प्रेमातली घेऊन जात असताना लिहिलं की ओठ लावता आला नाही म्हणून काय झालं प्रेयसीच्या ओठाला, पोट भरून खात राहावं माणसानं आपल्या पोटाला. ओठ लावता आला नाही म्हणून काय झालं प्रेयसीच्या ओठाला, पोट भरून खात राहावं माणसानं आपल्या पोटाला. घासून पुसून तोंड आपलं किती जरी धुतलं आणि तिच्या फालतू चैनीसाठी मिशांना बोडून घेतलं. घासून पुसून तोंड आपलं किती जरी धुतलं आणि तिच्या फालतू चैनीसाठी मिशांना बोडून घेतलं. होय होय म्हणता म्हणता हॉटेलचं बिल उदारीवरच रेटलं. तिने दिला जर ठार नकार तर उगीच वाढवत बसू नये आपल्या दाढीच्या खुटाला, पोट भरून खात राहावं माणसानं आपल्या पोटाला. ती गेली विसरून तर आठवणींचा रतीब कधी चुकतो काय? ती गेली विसरून तर आठवणींचा रतीब कधी चुकतो काय? भरल्या काळजाचा माणूस प्रेमाला कधी मुकतो काय? तुटलं काळीज तुटू दे आयुष्याला झुकतो काय? बुडवताच आलं तर बुडवावं दुःखाला, पण स्पर्शही करू नये दारूच्या घोटाला. पोट भरून खात राहावं माणसानं आपल्या पोटाला. आपलं पोट पाणी पिकलं नाही म्हणून काही तिथंही पिकत नाही. दरवर्षी पाळणा हलतोय तिकडं. आपलं पोट पाणी पिकलं नाही म्हणून काही तिथंही पिकत नाही. खरं सांगा प्रेमात आयुष्य कोण विकत नाही. गुलाबी रंग काय तिच्याच गालात आहे, गुलाबी रंग काय तिच्याच गालात आहे. बघ तुझं हृदय अजून प्रेमाच्याच तालात आहे. हरणीसारखे तिचे डोळे मला बघताच तिने मिटले म्हणून, हरणीसारखे तिचे डोळे मला बघताच तिने मिटले म्हणून, कुरबुऱ्या संसाराचे घर तिने थाटले म्हणून, म्हणून काय बसून राहायचं नुसतंच काठाला, म्हणून काय बसून राहायचं नुसतंच काठाला, प्रियशीचं नाही तर नाही, बायकोचं ताट लावावं आपल्या ताटाला, पोट भरून खात राहावं माणसानं आपल्या पोटाला, पोट भरून खात राहावं माणसानं आपल्या पोटाला.